तर गाईज, आता आम्ही चाललोय मामाकडे bhaidoj bhaubij celebrate करायला. आणि हे माझे भाऊबंद, हे माझे भाऊबंद. हे बघा, याला करगुटा कशाला दिला आणि हा काय करतोय.
हा गळ्यात, मग कमरेत,
आणि
मग नंतर मग हातात.
बघ बघ कसा करतो हा. तर आमची झाले भाईदूज. आता आम्ही जाणार मामाकडे आणि मग तिथून मग फटाके फोडून मग खाली घरी. Thank you. करगुटा घेतलाय, आता जाऊया. मम्मी येते, अजून काय आली नाही वाटतं. ही प्रीती गो. आई शपथ, shit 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 shit, सत्यानाश. गाई चालताना येते एवढा हे, पण ठीक आहे. मामाकडे चाललोय. हे असं आहे ना, वरती घेऊन चालावं लागतं, पण ठीक आहे. आता रांगोळी काढली आहे मामीने, रांगोळी काढली आहे.
गेलतो आम्ही, नाही वेळ होता, आत्ताच आलो. लय वैतागले.
हॅपी दिवाळी मामी.
हॅपी दिवाळी.
उठ मामा, चल.
तरी चालेल, जाऊ दे.
हे कुणाचं आहे?
मामीने ताट केलंय मस्त भाऊबीजचं.
ठेवलं तरी आणि ताटात.
ठेवलं मी. बिचारा मामा झोपला होता, त्याला झोपेतून उठवलंय आम्ही. ऍक्च्युली आम्ही लेट आलोय, आम्ही लेट आलोय. मामाची चुकी नाहीये या टायमिंगला, बट ठीक आहे. मम्मी आता भाऊबीज करेल मामाला.
बघ.
एसी लावायचं नाही.
बघ.
हस ना मामा, हसत पण नाही बघ ना.
आवडलं की नाही एवढं सांग.
जीन्स घेणार होती ना?
ते घेईल रे यार.
ए मी बघ
ए स्वाती, ए बघ.
माझी चॉईस आहे, माझी चॉईस आहे मामा, माझी चॉईस,
चांगलं आहे हो.
माझी चॉईस आहे मामा.
कॉटनचं आहे ना?
कॉटन आहे.
बघ ना खोलून बघ, घालून.
खोला ना, घालून बघा.
आता लगेच.
हा बघ.
काय होतंय.
आता लगेच आता घालणार.
ए मी पप्पांना
पण तुला आवडलं का?
मी त्याला फक्त काय बोलली, मी त्याला काय बोलली की मला आहे ना चालता नाही ते घागरा उचल, त्याने मलाच उचललं.
मला पण नव्हता येत, मी अशी का चालले?
अगं, तिला उचलून आणली वर.
अगं मी त्याला बोलली मला घागरा उचलता नाही ते हे उचलल फक्त.
मग
ही आई भडकली बघा.
मला उचलायला सांग त्याला मस्त.
आई हॅपी दिवाळी. आई आईच्या पाया पडते काही खाली वाकावं लागलं.
ए, मी नाही का?
दिवाळी डानी.
घाल आता, घाल आता.
लेट पण थेट बोलतो. आता घालायला चाललाय बाप.
हा, ही 1 नंबर प्रिया, 2 नंबर पूर्वा, 3 नंबर प्रणिता, 4 नंबर रिया, 5 नंबर सम्यक, 6 नंबर आदू दीदी आणि 7 नंबर राजू दादा. ए, आणि 8 नंबर आहे तो सुरसुऱ्या पेटवतोय खाली. आणि ही कोण आहे? पहचान कोण?
आम्ही त्याचा राजा घेतो. बघू माझी माया आहे का तुझ्यावर?
नाही.
आहे. लय गरम झालं.
असं धगधग धगधग करते.
रुमाल आधी टाक डोक्यावर.
डोक्यावर रुमाल टाक.
असं बांधावं लागतं.
हे कमरेला बांधायचं असं.